नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांच्या अंतर्गत samaj kalyan vibhag भरती प्रक्रिया दोनशे एकोणीस जागांसाठीची लवकरच परीक्षा जी आहे घेण्यात येणार आहे, भरती परीक्षा. तर या भरती परीक्षेमध्ये सामान्य ज्ञान म्हणजेच जी के सेक्शन जो आहे यामध्ये टी सी एस पॅटर्ननुसार टी सी एसकडून ही भरती परीक्षा घेण्यात येणार असल्याने जो टी सी एसचा पॅटर्न आहे या अगोदर विचारण्यात आलेले संभाव्य प्रश्न जे आहेत महत्त्वाचे पी वाय क्यू किंवा हे प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे, असे महत्त्वाचे प्रश्न आजच्या या सेक्शनमध्ये पाहूयात. samaj kalyan vibhag भरती प्रक्रियेअंतर्गत जी के सेक्शनमधले महत्त्वाचे प्रश्न. पहिला प्रश्न आहे, गॉयटर हा जो रोग आहे कशाच्या कमतरतेमुळे होतो? गॉयटर नावाचा जो रोग असतो हा कशाच्या कमतरतेमुळे होतो? पर्याय सोडियम, पोटॅशियम, आयोडीन आणि कॅल्शियम. तर पाहू शकता उत्तर आहे आयोडीन. आयोडीनच्या कमतरतेमुळे गॉयटर हा जो रोग आहे हा रोग होतो, म्हणजे थायरॉइड पद्धतीचा हा रोग असतो. तर हा आयोडीनच्या कमतरतेमुळे हा जो रोग आहे गॉयटर हा रोग होतो. प्रश्न क्रमांक दुसरा, प्रकाश संश्लेषणासाठी जे फोटोसिंथेसिस आहे हे खालीलपैकी कोणता पदार्थ महत्त्वाचा आवश्यक असतो? वनस्पतींसाठीचं प्रकाश संश्लेषण यासाठी फोटोसिंथेसिससाठी कोणता पदार्थ आवश्यक असतो? पर्याय हिमोग्लोबिन, क्लोरोफिल, मेलानिन आणि बिलिरुबिन. तर पाहू शकता उत्तर आहे क्लोरोफिल नावाचा जो पदार्थ असतो हा वनस्पतींसाठी प्रकाश संश्लेषण म्हणजेच फोटोसिंथेसिससाठी महत्त्वाचा पदार्थ असतो. यामध्ये पाहू शकता हिमोग्लोबिन जे आहे हे हिमोग्लोबिन माणसाच्या रक्तामध्ये अवेलेबल असतं म्हणजे उपलब्ध असतं. तर यानुसार यामध्ये हिमोग्लोबिन हा ऑप्शन यासाठी उत्तर असू शकत नाही. क्लोरोफिल हे जे आहे फोटोसिंथेसिससाठीचा पदार्थ आवश्यक असतो, महत्त्वाचा पदार्थ असतो. प्रश्न क्रमांक तिसरा, पेनिसिलियम हे कशाचे उदाहरण आहे? पाहू शकता पेनिसिलियम हे जे आहे हे कशाचे उदाहरण आहे? यामध्ये पर्याय ए आहे जीवाणू बॅक्टेरिया, बी बुरशी फंगस, सी आहे परोपजीवी पॅरासाइट आणि डी आहे विषाणू व्हायरस. तर पाहू शकता पेनिसिलियम हे जे आहे फंगस म्हणजेच बुरशीचं उदाहरण आहे. बुरशीचा प्रकार आहे पेनिसिलियम. या पेनिसिलियम नावाचा जो प्रकार आहे हा बुरशी म्हणजेच फंगसचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक चौथा, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती बघायला भेटतात? असं कोणतं रा राज्य आहे भारतामधलं या राज्यामध्ये सगळ्यात जास्त हत्तींची संख्या आहे? पर्याय उत्तर प्रदेश, तामिळनाडू, केरळ आणि कर्नाटक. तर कर्नाटक हे जे राज्य आहे या राज्यामध्ये भारतातील सगळ्यात जास्त हत्तींची संख्या आहे, म्हणजेच सगळ्यात जास्त हत्ती पाहायला भेटतात.
प्रश्न क्रमांक पाचवा, असा कोणता प्राणी आहे जो एकाच वेळेला दोन वेगळ्या दिशेला बघू शकतो? पाहू शकता असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. विज्ञान सेक्शन जो आहे जी के सेक्शनमध्ये तीन ते चार प्रश्न विचारले जातात. असा कोणता प्राणी आहे जो एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेला बघू शकतो? पर्याय बेडूक, बी आहे सरडा, सी आहे साप, डी आहे पाल. तर याचं उत्तर आहे सरडा असा प्राणी आहे जो एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेला पाहू शकतो. प्रश्न क्रमांक सहावा इतिहास सेक्शनवर आधारित आहे. जी के सेक्शनमध्ये मौर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? मौर्य जो समाज आहे स्वतंत्रपूर्वाच्या अगोदरचा इतिहास काळातला मधला पाहू शकता. यामध्ये मौर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? पर्याय अशोक, सम्राट अशोक, चंद्रगुप्त, बिंदुसागर आणि यापैकी नाही. तर पाहू शकता चंद्रगुप्त म्हणजेच चंद्रगुप्त मौर्य यांनी मौर्य समाजाची स्थापना केली होती. हा जो प्रश्न आहे इतिहासावर आधारित प्रश्न आहे. मौर्य समाजाची स्थापना चंद्रगुप्त मौर्य यांनी केली होती. प्रश्न क्रमांक सातवा, इन्सुलिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? इन्सुलिन जे आहे या इन्सुलिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? पर्याय रिकेटस, बी आहे डायबिटीस, सी आहे नाईट ब्लाइंडनेस आणि डी आहे स्कर्वी. तर उत्तर आहे डायबिटीस हा जो रोग आहे इन्सुलिनच्या कमतरतेमुळे होतो. पर्याय क्रमांक बी उत्तर बरोबर आहे, डायबिटीस इन्सुलिनच्या कमतरतेमुळे हा रोग होतो. प्रश्न क्रमांक आठवा, निरोगी माणसाचा रक्तदाब सामान्यतः सामान्यपणे म्हणजे सामान्यतः किती असतो? निरोगी जो माणूस असतो या निरोगी माणसाचा जो ब्लड प्रेशर आहे, रक्तदाब सामान्यतः किती असतो? पर्याय साठ शंभरमध्ये, ऐंशी एकशे वीस, एकशे दहा एकशे पन्नास आणि एकशे वीस एकशे साठ. जनरल क्वेश्चन आहे, पाहू शकता ऐंशी एकशे वीस हा जो रक्तदाब आहे, ब्लड प्रेशर, सामान्य माणसाचा रक्तदाब ऐंशी एकशे वीस इतका असतो. प्रश्न क्रमांक नववा, खालीलपैकी कोणता रक्तदाब हा उच्च रक्तदाब समजण्यात येतो? पाहू शकता कोणता ब्लड प्रेशर जो आहे हा ब्लड प्रेशर जास्त आहे असं समजलं जातं, कोणता रक्तदाब हा जास्त आहे असं मानलं जातं. खालीलपैकी कोणता रक्तदाब हा उच्च रक्तदाब समजण्यात येतो? पर्याय एकशे दहा ते एकशे सत्तर, एकशे वीस ते एकशे ऐंशी, एकशे चाळीस नव्वदपेक्षा जास्त आणि यापैकी नाही. तर पाहू शकता सगळ्यात जास्त जो आहे एकशे चाळीस नव्वदपेक्षा जास्त जो रक्तदाब आहे हा सगळ्यात जास्त blood pressure, high blood pressure म्हणून समजला जातो. प्रश्न क्रमांक दहावा, न्यूटन हे बलाचे परिणाम कसे व्यक्त करतात? आता यासाठी काय फॉर्म्युला वापरला जातो? न्यूटन हे फोर्स जे आहे बलाचे परिणाम व्यक्त करण्यासाठी काय वापरलं जातं?
पर्याय पाहू शकता यामध्ये जो कशा पद्धतीने वापरला जातो की किलोग्राम पर से सी एस आहे. मध्ये पाहू शकता K G M S, K G M per S square आहे. तर यामध्ये पाहू शकता किलोग्राम स्क्वेअर हे जे आहे हे न्यूटनच्या बलाचं जे आहे फोर्स म्हणजेच न्यूटनच्या बलाचे परिणाम व्यक्त करण्यासाठी हे जे आहे K G M S square हे जी फॉर्म्युला आहे म्हणजे सेक्शन जे आहे हे वापरले जाते, संज्ञा यासाठीची वापरली जाते. तर अशा पद्धतीने samaj kalyan vibhag भरती प्रक्रिया दोन हजार चोवीससाठी ती तुम्ही तयारी करत आहात. तयारी करण्यासाठी जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव जो आहे तयार सोडवणे, जास्तीत जास्त प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. टी सी एस पॅटर्ननुसार जे प्रश्न जे आहेत या अगोदर आलेले आहेत आणि रिपीट होतात, तर या पद्धतीच्या प्रश्नांवर आधारित आम्ही samaj kalyan vibhag भरतीसाठी जे ऑनलाईन टेस्ट सिरीज आणि ई बुक लॉन्च केला आहे. यामध्ये बघू शकता रिझनिंग, गणित आणि बुद्धिमत्ता, इंग्लिश, इंग्लिश व्याकरण, सामान्य ज्ञान, जी के सेक्शन, यामध्ये मराठी, मराठी व्याकरण हे पाहू शकता. हे चार सेक्शन कव्हर करण्यात आलेली आहेत. यामध्ये प्रत्येक टॉपिकनुसार, प्रत्येक सेक्शननुसार एकशे छत्तीसपेक्षा जास्त, दीडशेपेक्षा जास्त P D F notes, study material यामध्ये उपलब्ध आहेत. दररोज एक नवीन सराव प्रश्नपत्रिका यामध्ये अपलोड केली जाते. त्याचबरोबर सब्जेक्ट वाईज प्रश्नपत्रिका यामध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर फुल लेंथ दहा टेस्ट सिरीज यामध्ये तुमच्यासाठी देण्यात आलेली आहेत. याची तयारी करून तुम्ही चांगल्या पद्धतीने समाज कल्याण विभाग भरती प्रक्रियेची तयारी करू शकता. फक्त नव्याण्णव रुपयामध्ये हा कोर्स उपलब्ध आहे. याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही हा टी सी एस पॅटर्नवर आधारित samaj kalyan vibhag भरती प्रक्रियेसाठीचा कोर्स डाउनलोड करू शकता, देऊ शकता, तयारी करू शकता. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अकरावा, विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरतात? विजेचा तो दिवा असतो, या दिव्यासाठी कोणत्या धातूची तार वापरली जाते? पर्याय ॲल्युमिनियम, बी आहे टंगस्टन, सी आहे सिल्वर आणि डी आहे मॅग्नीज. तर याचं बरोबर उत्तर आहे टंगस्टन. ही जी धातू आहे, हा धातूची तार जी आहे विजेच्या दिव्यामध्ये वापरली जाते. प्रश्न क्रमांक बारावा, इलेक्ट्रिक करंट हा कशाचा प्रवाह आहे? इलेक्ट्रिक करंट जो असतो हा कशाचा प्रवाह मानला जातो? पर्याय प्रोटॉन्स, इलेक्ट्रॉन्स, न्यूट्रॉन्स आणि यापैकी नाही. तर यामध्ये इलेक्ट्रॉन्स असतात, पाहू शकता ई प्लस इलेक्ट्रॉन्स जे आहे इलेक्ट्रॉन्स यामध्ये असतात. इलेक्ट्रॉन्स जे आहे, इलेक्ट्रिक करंट जो आहे हा इलेक्ट्रॉन्सचा प्रवाह मानला जातो. प्रश्न क्रमांक तेरावा, वनस्पतीचं अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेत कोण सहाय्यक म्हणून काम करते? मग सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, वनस्पतीच्या अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेत कोण सहाय्यक म्हणून काम करते? पर्याय हरितद्रव्य, पाणी, कार्बन डायऑक्साईड आणि ऑक्सिजन. तर पाहू शकता हरितद्रव्य जे आहे वनस्पतीच्या अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेत सहाय्यक म्हणून काम करते.
पुढचा प्रश्न चौदावा प्रश्न, वनस्पती कोणत्या क्रियेने मातीतील क्षारयुक्त पाणी शोषून घेतात? कोणती क्रियेने मातीतील क्षारयुक्त पाणी शोषून घेतलं जातं? पर्याय प्रकाश संश्लेषण, रसाकर्षण, सात्मीकरण आणि उत्सर्जन. तर रसाकर्षण हे जे उत्तर आहे यासाठीचं बरोबर आहे. या क्रियेने मातीतील क्षारयुक्त पाणी शोषून घेतलं जातं. प्रश्न क्रमांक पंधरावा, मादक पदा-, पदार्थाच्या सेवनाने प्रामुख्याने कशावर घातक परिणाम होतात? मादक पदार्थाच्या सेवनाने प्रामुख्याने कशावर घातक परिणाम होतात? पर्याय मज्जासंस्था, पचन संस्था, उत्सर्जन संस्था आणि रक्ताभिसरण संस्था. तर मज्जासंस्था जी असते मानवाची, यावर मादक पदार्थाच्या सेवनाने घातक परिणाम होतात. प्रश्न क्रमांक सोळावा, गावागावातील जे अंतर असतं प्रत्येक गावामध्ये हे अंतर कशाने मोजले जाते? जे गावामध्ये जे अंतर असतं ते कशाने मोजले जातं? पाहू शकता पर्याय सेंटीमीटर, मिलीमीटर, मीटर आणि किलोमीटर. तर अर्थातच किलोमीटर हे पर्याय क्रमांक डी बरोबर आहे. अंतर मोजण्यासाठीचं, जास्त अंतर मोजण्यासाठी वापरण्यात जाणारं जे एकक आहे हे किलोमीटर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सतरावा, जेव्हा आपण एखादी वस्तू उचलतो तेव्हा कोणत्या बलाच्या विरुद्ध बल लावावे लागते? पर्याय पाहू शकता यासाठी स्नायूबल, गुरुत्वीय बल, घर्षण बल आणि चुंबकत्व. तर याचं बरोबर उत्तर आहे गुरुत्वीय बल जे आहे यासाठी वापरलं जातं. सोपे प्रश्न आहेत, पण अशा पद्धतीचे प्रश्न सुद्धा जी के सेक्शनमध्ये एक ते दोन प्रश्न विज्ञान या सेक्शनमध्ये विचारले जातात. प्रश्न क्रमांक अठरावा, घर्षण बल हे नेहमी गतीच्या कोणत्या दिशेने कार्य करते? विरोधात दिशेने, पाहू शकता सम प्रमाणात आणि निश्चित नाही. तर विरोधात जे आहे घर्षण बल जे आहे विरोधात कार्य करते यामध्ये. प्रश्न क्रमांक एकोणीसावा, पाण्याची अधिकतम घनता किती तापमानाला असते? जास्त असते. पाहू शकता पातना पाण्याची जी अधिकतम घनता असते ही किती तापमानाला जास्त असते? पर्याय शंभर डिग्री सेंटीग्रेडला जास्त असते, चार डिग्री सेंटीग्रेडला, झिरो डिग्री सेंटीग्रेड आणि मायनस दोनशे छत्तीस डिग्री सेंटीग्रेड. तर सगळ्यात जास्त घनता जी आहे पाण्याची ही चार डिग्री सेंटीग्रेडला जी आहे सगळ्यात जास्त असते. प्रश्न क्रमांक विसावा, दुधामधून कोणतं जे आहे प्रमाण जीवनसत्व किंवा कोणती गोष्ट जी आहे अत्यल्प प्रमाणात मिळते? पर्याय कॅल्शियम, जीवनसत्वे, प्रथिने. तर या पर्यायामध्ये पाहू शकता कॅल्शियम सगळ्यात जास्त असतं, जीवनसत्वसुद्धा असतात, प्रथिनेसुद्धा मिळतात, पण लोह हे सगळ्यात कमी प्रमाणात मिळतं. म्हणजे दुधामधून मिळणारं जे सगळ्यात कमी प्रमाण आहे हे अत्यल्प प्रमाण लोह हे प्रमाण आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता samaj kalyan vibhag भरती प्रक्रियेसाठीचे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, संभाव्य प्रश्न जी के सेक्शनमध्ये जे आहे समाज कल्याण विभागाच्या भरती प्रक्रियेअंतर्गत चालू घडामोडी किंवा सामान्य ज्ञान सेक्शनमध्ये एक चार ते पाच प्रश्न असतात, तीन ते चार प्रश्न हे विज्ञान सेक्शनवर जास्त विचारले जातात. म्हणजे जमिनीची सुपीकता आहे, त्याचबरोबर जमिनीचे वेगवेगळे प्रकार आहेत, याच्यानंतर विज्ञानामधले शोध आहेत, विज्ञानामधील जे वेगवेगळे रोग आहेत त्याचे औषधं आहेत, याबद्दलचे प्रश्न असतात. तर अशा पद्धतीचे प्रश्न कृषी त्याचबरोबर विज्ञान सेक्शन हे जे आहे तीन ते चार प्रश्न विचारले जातात. तर या संदर्भातले महत्त्वाचे प्रश्न, या अगोदर हे प्रश्न आले होते पी वाय क्यू, या यासाठीच हे महत्त्वाचे प्रश्न म्हणून घेण्यात आलेली आहेत. यातीलच काही प्रश्न रिपीटसुद्धा होऊ शकतात. तर अशा पद्धतीचे प्रश्न टी सी एस पॅटर्ननुसार samaj kalyan vibhag भरती अंतर्गत विचारले जातात. अशाच पद्धतीने तयारी करण्यासाठी त्याचबरोबर आमच्या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.